नमस्ते, आज आपण करणार आहोत कांदा पातीपासून भाजी. हे बघा, ही कांदापात घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून पाणी त्यातलं काढून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या पातीचेच कांदे आहेत ते आपण स्वच्छ सोलून धुवून वगैरे घेतलेले आहेत ते. आता हे कांदे आहेत ना, ते आपण कट करून घेऊयात. ते आपण कट करूया आणि आपल्या त्याकरता हे बघा, हा कट करून घेतलेला आहे कांदा आणि त्याकरता आपण फोडणीसाठी साहित्य बघू. लसूण, धने पावडर, मीठ, हळदी पावडर आणि हा कांदा लसूण मसाला, मिरची आणि ही लाल डाळ 1-2 मिनटं धुवून भिजत घालून ठेवलेली आहे. आता ही कांदापात कट केलेली आहे. आता आपण एका कढईमध्ये कढई चालू करूया, गरम करूया. गरम झाली कढई की आपण 1-1.5 चमचा तेल टाकायचं. तेल तापलं की त्यामध्ये लसूण टाकायचा, मिरची, आणि आपला जो कांदा कट केलेला आहे ना तो टाकून द्यायचा. आणि चांगला एक 5 ते 1 मिनटं चांगला परतून घ्यायचा. चांगला 5 मिनटं हा परतून घेतला की त्याच्यात आपण मसाले टाकू. हा कांदा लसूण मसाला, हळदी पावडर, चवीनुसार मीठ, धने पावडर आणि हे चांगलं मिक्स करूयात. आता ही डाळ आहे धुवून घेतलेली ती ह्याच्यामध्ये ओतायची आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1-2 मिनटं परतून घ्यायचं आणि आता हा आपला जो कांद्याची पात आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. एक 5-10 मिनटं असंच ठेवायचं. 5 मिनटांनी आपण काढून घेऊ. बघायचं, हलवायचं आणि परत एक 5 मिनटं ठेवून द्यायचं. आता आपण त्याच्याबरोबर भाकरी करूयात.